हॅलो, नमस्कार. नवरात्रीचे नऊ दिवस सिरीजमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार. तर आजचा रंग देवीचा आवडता रंग म्हणजेच लाल रंग. लाल रंग शांती आणि सामर्थ्याचे प्रतीक मानले जाते आणि नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीचे पूजन केले जाते. कात्यायनी देवीच्या पूजनाने घरात सकारात्मक ऊर्जा सं संचारते आणि आपण कर्दळीचे फुले वाहू शकता आणि नैवेद्य म्हणून मध अर्पण करू शकता. तर कात्यायनी देवीचे नाव कात्यायनी का पडले? तर देवीचा जन्म एका कात्यायनाच्या घरात झाल्यामुळे देवीचे नाव कात्यायनी पडले. देवीने सप्तमी, अष्टमी आणि नवमीला कात्यायनाच्या घरात पूजा ग्रहण करून दशमीला महिषासुराचा वध केला होता. तर ही होती कात्यायनी देवीची कहाणी. तर आपण पुन्हा भेटूया सातव्या माळेसोबत, सातव्या रंगासोबत. तोपर्यंत तुम्ही आजचा रंग एन्जॉय करा. Thank you so much for watching.